Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनाच्या सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे पहा, माझी बॅग भरलेली आहे. आता मी निघाले आहे सोलापूरला माहेरी. चला तर मग पुन्हा थोड्या वेळाने भेटते. तर बघा, सोलापूरला चालली आहे, माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे त्यासाठी. तर आज लक्ष्मी देवाची पूजा बिजासाठी फक्त ह्यांना म्हटलं आज लक्ष्मीपूजन आहे तर तुम्ही करा. बघा बॅग सोडून चालली आहे. चला निघाले मी आता स्टेशनला. किती शांतता वाटायला लागली आज रस्त्याने, खूप शांत वाटतं. सकाळची 8:30ची वेळ आहे. चला, कशात दुखायला लागलंय साईडला. आम्ही पोहोचतो बघा इथे रेल्वे स्टेशनला. काय इथे रेल्वे स्टेशनवर आलो. गाडी आता 9:30ची गाडी आहे. हा बघा आलं का जवळ? काय जातो काय. चला लगेच इथं चेक करा. प्लॅटफॉर्म 5ला लागणार ना. गच्च तर गर्दी भरली आहे सगळीकडे. लोकल लागलेली इकडे. गर्दी आहे. हे पहा, इथं मी गाडीत बसलेले आहे. आणि आता ह्यांना म्हणलं तुम्ही आता घरी जा, आता काही टेन्शन नाही, मला एकदा सीट नंबर मिळाला, गाडीत मी बसले की तुम्ही घरी जा. हे पहा, इथं उतरली मी सोलापूरला आणि आहे रिक्षा स्टँड च्या इथे आलेली आहे रिक्षामध्ये बसण्यासाठी.
हा प्रायव्हेट कुठे जायचंय? धुळे सोलापूर, शृंगारपुरी हॉस्पिटल. बसा की बसा. तिला इथं मध्ये सोडून जाऊ, बसा.
चला बघा, मी आता आईकडे आलेली दुपारीच आणि आता वाजलेत रात्रीचे 7 वाजलेले आहेत. तर बघा, उद्या आहे वडिलांचं वर्षश्राद्ध. वर्ष कसं भराभर निघून गेलेले आहे. आणि इकडे बघा माझी आई आहे.
अगं मला तू फोन घेऊन दिला, पण चांगलं मला येत होतो बाई, बंद झालं माझ्या हातून.
अगं आई, तू बघतच नाही, लावतच नाही, ती बाईच लावती तुझी, काय करावं सांग बरं. हे आमची आई आहे बघा इथं बसलेली बेडवर.
सांगते आता तसं करणार तुम्ही सांगाल तसं.
आमची आई पण आता बेडवर अशी पडू नाही बघा, तिला चालता येत नाही. बाबा जवळजवळ 2 वर्ष झाले असतील आता आईला, असं आहे बघा. आणि बहीण गेली आता कामाला, संध्याकाळचं काम केल्याशिवाय गत्यंतर नाही, पोट कसं भरणार. आईचे पण आता आम्ही तिघी बहिणी मिळून नाही का 12,000 रुपये देतोय. अंधार इथं कसा अंधार पडलेला आहे. आम्ही तिघी बहिणी मिळून 12,000 रुपये त्या बाईचे देतोय. तर मग 4-4 हजार बघा, घरात एवढी शांतता वाटते. आता उद्या वर्षश्राद्ध परवा दिवशी आहे. उद्या घरच्या लोकांसाठी म्हणजे 2 दिवस असतं वर्षश्राद्ध. उद्या पण आहे, परवा पण आहे. खरं बाबा आमचे गेलेले आहेत भाऊबीजेला, तर 2 दिवस आहे वर्षश्राद्ध. तर उद्या सकाळी निघायचं आहे. सकाळी 9 ते 11 एक राघवेंद्र स्वामींच्या मठामध्ये करायचं ठरवलेलं आहे. तर उद्या आम्ही निघू सकाळी लवकर. आईला काही नेता येणार नाही, आईला कसं न्यायचं. हे बघा, हा आमच्या आईकडचा देवारा आहे. आणि इथे वडिलांचं ना, हे बघा वडिलांचा हा फोटो आहे. तर आता मी देवापुढे दिवा लावला. तर बघा मित्रमैत्रिणींनो, भावाचं आणि आमचा म्हणजे 10-10 वर्ष एकमेकाचं पाहणं नसायचं, म्हणजे भेटणं नाही, बघणं नाही, म्हणजे भेटच नाही तर काय पाहणं, लांबच राहिलं. 10-10, 12-12 वर्ष, 15-15 वर्ष जवळजवळ भावाचं तोंड बघितलं नाही, असं आमचं असायचं. आणि वडील आमचे गेले बघा नेमकं भाऊबीजेलाच गेले. म्हणजे त्या वडिलांचं म्हणजे वडिलांनी शेवटी प्राण भाऊबीजेच्या दिवशी सोडला. आणि म्हणजे वर्षानुवर्ष भावाचं तोंड न बघणारे, भाऊबीजेला मी कधी न त्याला भेटणारी, त्या म्हणजे मागच्या वर्षी भाऊबीजेला आमची भेट झाली. आणि यावर्षी पण बाबांचं वर्षश्राद्ध माझ्या वडिलांचं भाऊबीजे दिवशी आहे बघा, हो की नाही आई? बाबांनी प्राण भाऊबीजे दिवशी सोडले आणि म्हणजे कसं असतं बघा, भाऊबीजेला दिवाळीला, हो उद्या परवा, तर भाऊबीजेला आमची कधीही भेट होणार नाही.
उद्या आणि परवा जायचंय तुम्हाला? कुठं जायचंय ते? इंचगिरी मठात?
हो, इंचगिरी मठ नाही, राघवेंद्र स्वामींचं मठ.
हो.
हां, तर बघा वर्षानुवर्ष भाऊबीजेला कधीही भेटलेलं नाही आम्ही. पण वडिलांची इच्छा होती की भाऊबीजे दिवशी आम्ही एकमेकांना भेटावं, म्हणून वडिलांनी भाऊबीजे दिवशी प्राण सोडला आणि माझी आणि भावाची भेट भाऊबीजे दिवशी घडून आणली मागच्या वर्षी, आणि यावर्षीसुद्धा भाऊबीजे दिवशी माझा भाऊ मला दिसेल असं. बघा कसं असतं मित्रमैत्रिणींनो, बघा ना, वर्षानुवर्ष भाऊ आपल्याला भेटत नाही. आणि मला त्याची खंत म्हणजे कसं, पहिला नवीन म्हणजे नवीन लग्न झाल्यानंतर, आणि नवीन लग्न झाल्यानंतर किती वर्ष मी भाऊबीजेला जात होते दाद्याकडे, जास्त वेळ जात नव्हते की नाही दाद्याकडे भाऊबीजेला दिवाळीला मी जात नव्हते.
कोण? हे
असं वाटायचं, म्हणजे इथंच मी सोलापूरमध्ये राहत होते ज्यावेळेस मी, त्यावेळेस मी माझ्या
दोघांचं भांडणच असायचं.
भावाकडे जात होते. भांडण आमचं कधी झालं नाही आहे, पण मग वहिनीला वाटायचं की तीन तीन नंदा आहेत, तीन तीन नंदा आहेत, तिघी तिघी नंद्यांना द्यावं लागेल.
वहिनी फार वाईट आहे.
आणि परिस्थिती आमची गरिबीची होती आणि आम्हाला कधीच अपेक्षा नव्हती भावाकडनं. बघा, भावाकडनं फक्त भाऊ आमचा आम्हाला दिसावा आणि भाऊबीज दिवशी फक्त भावाकडे जावं.
भाऊ कुठं आहे तुम्हाला?
दाद्या नाही का भाऊ?
दाद्या भाऊ.
मग आमची अपेक्षा एवढीच होती
भाऊ वीज कधीच देत नव्हता.
कधी, म्हणजे आमची घेण्याची अपेक्षा कधीच नव्हती तिघी बहिणींची. फक्त भाऊ आम्हाला दिसावा म्हणून, म्हणजे भावासाठी आम्ही जात होतो. पण भावजाई आमची वेगळा अर्थ घेत होती. असं परिस्थिती आमची गरिबीची होती, त्याच्यामुळे घेत असेल. पण आज आणि म्हणून वडिलांनी बघा मागच्या वर्षी भाऊबीज दिवशीच आमचं सगळ्यांची भेट घडून आणली. असतेच काही काही दिवस ते आठवले की वाईट वाटतं, पण कधी मी दाखवले नाही की माझा भाऊ मला भेटत नाही. कधी राखी पौर्णिमेला नाही ना कधी भाऊबीजेला नाही. वाटायचं, नवीन नवीन वाटायचं मला खूप की भावानी यावं काय, पण नंतर ना मी पुढे पुढे सोडून दिले. म्हटलं जाऊ दे, आपल्या नशिबात नसेल एखाद्या वेळेस. ह्या दोघी बहिणी इथं सोलापूरला होत्या, त्याच्यामुळे ते दोघी जाऊन भाऊबीजेला कधी जायच्या, कधी राखी पौर्णिमेला मधनातनं जात होत्या. पण मी कधी गेलेली नाही आणि मी कधी आलेली नाही. मानाने राहिले.
आणि शेवटी आता भावाला वाटतं, भावाची मी सगळ्यात लाडकी बहीण होती, म्हणजे आहे त्यावेळेस लाडकी होती, आता आहे का नाही त्यालाच माहीत आहे. पण कधी अपेक्षा नव्हती, मी तर मैत्रिणी कधी अपेक्षा केली नाही भावाकडनं की मला हे पाहिजे ते पाहिजे. पण आता वडिलांच्या वर्षश्राद्धानिमित्त भावाची भेट होती, चला असो. तर बघा आता उद्या जायचं आहे, 2 दिवस श्राद्ध आहे, सगळं मिळतं, पण पुन्हा आता वडील बघायला नाही मिळणार. चला मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.